धरण असूनही पाणी मिळत नाही, प्रशासनाचं लक्ष नाही अशी गत ढेबेवाडी खोऱ्यातल्या 5 गावांची झाली आहे. ग्रामस्थांनी आता आंदोलनाचा इशारा दिलाय.
साताऱ्यातल्या ढेबेवाडी खोऱ्यातल्या 5 गावांची अवस्था धरण उशाला कोरड घशाला अशी झाली आहे. मैन धरण गावाशेजारी असूनही जानगुडेवाडी, मंद्रुळकोळे, शितपवाडी, साबळेवाडी आणि मंद्रुळकोळे खुर्द या गावांना धरणातलं पाणी मिळू शकत नाही. 1999 मध्ये कृष्णा खोरे विकास महामंडळानं सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यात ढेबेवाडी खोऱ्यात सळवे गावच्या हद्दीत 1 TMC क्षमतेचं महिंद धरण बांधलं. त्यात ग्रामस्थांची शेकडो एकर जमीन गेली. वांग मराठवाडी धरणातून पाणी देतो असं प्रशासनानं सांगितलं होतं. मात्र आता 2016 पर्यंत हक्काचं पाणी काही मिळालं नाही. त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिलाय.
कृष्णा खोऱ्याच्या माणसांनी, अधिकाऱ्यांनी <clears throat> Marathwadi धरणात आम्हाला समाविष्ट केलेलं आहे. आम्ही बऱ्याच वेळा चौकशी केली असताना आम्हाला सांगितलं की साबळेवाडी, जानवडेवाडी मार्गे आम्हाला कॅनॉलमार्फत पाणी देणार होते म्हणून, तर ते पाणी काही आम्हाला मिळालेलं नाही.
एवढं कमी म्हणून की काय, मैन धरणाला गळती लागली असून दररोज लाखो लिटर पाणी अक्षरशः वाया जात आहे. त्याकडे कुणालाही लक्ष द्यायला वेळ नाही. धरणातल्या गाळाचाही प्रश्न मोठा आहे.
या महिंद धरणातनं पाणी मिळावं, त्या महिंद धरणातला गाळ काढावा, महिंद धरणाला जे काय लिकेज आहे ते जर निघालं तर या 5 गावाचा समस्या तुटल.
मराठवाडी धरण पूर्ण होत नाही आणि महिंद धरणामधलं पाणी दिलं जात नाही, अशा पद्धतीच्या चुकीच्या कात्रीमध्ये अडकलेली ह्या 5 गावांचा न्यायमार्गानं प्रश्न सुटावा हा सातत्यानं आमचा शासन दरबारी मागणी आहे आणि ही मागणी न सुटल्यास आम्ही विधान भवनापर्यंत मोर्चा नेऊन त्या ठिकाणी आम्ही जनांदोलन उभा करणार आहोत.
निदान आता तरी प्रशासनानं धरणातील पाणी गळती थांबवावी आणि गाळ काढावा एवढीच ग्रामस्थांची मागणी आहे. Vikas Bhosale, Zee Media, Satara.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.